गुंगीचं औषध देऊन शिक्षकानंच केला दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना. घटनेच्या निषेधार्थ तामसा शहर कडकडीत बंद. नांदेड जिल्ह्यात शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर गुंगीचं औषध देऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा इथं ही घटना घडली आहे. नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्याचा बहाणा करत अल्पवयीन विद्यार्थिनीला स्वतःच्या चारचाकी वाहनातून नेत तिला पाण्यातून गुंगीचं औषध दिलं आणि तिच्यावर बलात्कार केला. ही बाब कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी या शिक्षकानं दिली. तुझा बनवलेला व्हिडिओ व्हायरल करेल असं सांगून वारंवार विद्यार्थिनीवर बलात्कार केला. सदरील विद्यार्थिनी गरोदर राहिली असता तिचा गर्भपात देखील करण्यात आल्याची माहिती आहे. ही माहिती घरच्यांना समजल्यानंतर मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षक राजूसिंह चव्हाण याच्यावर पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ आज तामसा शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत घटनेचा निषेध नोंदवलाय. आरोपी शिक्षकाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ती कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो त्याच हरामखोरांना असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता 10वी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो मादरचोद असा अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.
लोकनायक न्यूज करता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak News.